नमस्कार, मी स्वप्नाली पोद्दार. आम्ही सहावी इयत्ता सहावीच्या वर सहावीच्या विद्यार्थिनी. या विशेष मुलाखतीमध्ये आपले सहर्ष स्वागत. नमस्कार. आज विद्यामंदिर जुनेपारगाव या शाळेतील लाडके मुख्याध्यापक यांची मुलाखत घेणार आहोत, तर चला पाहूया. तर आपल्या शाळेची स्थापना केव्हा झाली व परिस्थिती काय होती?
आपल्या शाळेची स्थापना अठराशे चौऱ्याहत्तर साली झाली. त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूपच फरक आहे. त्यावेळी शाळेमध्ये सुविधा फार कमी होत्या. त्या मानानं आत्ता खूप सुविधा आहे. त्यावेळी शाळेची इमारत नसायची, कुठंतरी शाळा देवळामध्ये, चावडीमध्ये, कुणाच्या घरात वगैरे अशा भरायच्या. परंतु आता मात्र सगळीकडे शाळेच्या इमारती झाल्या आहेत, शाळेमध्ये भौतिक सुविधा वाढल्या आहेत. टी व्ही म्हणा किंवा शैक्षणिक साधने, मुलं व्यवस्थित येतात आता शाळेमध्ये.
आता शाळेत किती शिक्षक व विद्यार्थी आहेत?
आत्ता आपल्या शाळेमध्ये आत्ता आपल्या शाळेमध्ये सात शिक्षक आहेत. पैकी चार अध्यापक, दोन विषय शिक्षक आणि एक मुख्याध्यापक आहे.
तुम्ही शाळेत आला तेव्हा शाळेतील मुले कशी वाटली? आत्ताची परिस्थिती कशी आहे?
शाळेची मुलं आत्ता म्हणजे मी काय फार जुना नाही आहे, मी आलो येऊन साधारण दोन तीन महिने झाले. त्यामुळे फार काय फारसा फरक पडला आहे असं नाही. त्यावेळची जी परिस्थिती होती तीच आत्ताची परिस्थिती आहे.
सर, तुम्हाला कोणता वर्ग आवडतो?
मला काय एक वर्ग असं प्रामुख्याने आवडतो असं का नाही, मी शाळेचा मुख्याध्यापक असल्यामुळे मला सगळेच वर्ग आवडतात.
सर, तुम्ही शाळेत शिस्त ठेवण्यासाठी काय कराल?
शाळेचे जे नि नियम आहेत त्या नियमांचं पालन प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक शिक्षक म्हणजे अगदी वैयक्तिकरित्या बघ करतात का नाही, ते नियम पाळतात का नाही, त्या नियमाचं पालन केलं जातं का नाही, याचं मी पर्यवेक्षण करतो आणि वेळप्रसंगी त्यांना सूचना देऊन शाळेची शिस्त बिघडणार नाही आणि शाळेची शिस्त कशी चांगली राहील याच्याकडे लक्ष देतो.
शाळेत कोणकोणते उपक्रम आयोजित केले जातात?
शाळेमध्ये शा सहशालेय उपक्रम, परत बौद्धिक उपक्रम अशा स्वरूपाचे कार्यक्रम उप सहशालेमध्ये वनभोजन, विविध जयंत्या, पुण्यतिथ्या, राष्ट्रीय सण आणि इतर जे काही आपल्या संस्कृतीला साजेसे काही सण असतात किंवा ज्या गोष्टी असतात त्या आपण सगळ्या साजऱ्या करतो.
मुलांना सर्वात जास्त आवडणारा उप उपक्रम कोणता?
आपल्या शाळेचं स्नेहसंमेलन किंवा राष्ट्रीय सणाला असणारे कार्यक्रम म्हणजे कवायत म्हणा किंवा देशभक्तीपर गीतं. आपला परिपाठ मात्र सगळ्यापेक्षा छान असतो आपल्या शाळेचा. अगदी संगीतमय परिपाठ आपल्या शाळेचा असतो.
सर, तुमच्या शा शाळे शालेय जीवनाची पर प्रसंग सांगा.
शालेय जीवनातील ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा शाळेत गेलो त्यावेळेला शाळेंना इमारती अशा नव्हत्या. कोणा देवळामध्ये, कोणाच्या तरी घरामध्ये अशा शाळा भरायच्या आणि त्या शाळेमधली सर्व कामे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, समजा स्वच्छता असू दे किंवा टेबल वगैरे खुर्च्या, हे सगळी आणायची जी सगळी कामं होती, सहा हजार शेणाने सारवायचं असलं तरीसुद्धा ते आमच्या वेळेला मुलंच सारवायची. सगळी कामं मुलं करायची, कारण का मुलींची संख्याच त्यावेळी फार कमी होती. एका दुसरी मुलगी शाळेमध्ये असायची, नाही तर सगळी कामं ही मुलंच करायची, शाळेची सगळी कामं. ती आत्ता मात्र दिसत नाही आपल्याला वगैरे. आता मात्र म्हणतात आमच्याच पोरांनी शाळेत यायचं काय वगैरे, असं थोडंसं होतंय, पण त्यावेळी तसं काही नव्हतं. त्यावेळची परिस्थिती चांगली होती. मुलांची संख्या तर खूप होती, कारण का शाळांची संख्या त्यावेळेला फार कमी होती. शाळा कमी असल्यामुळे मुलं एकाच शाळेमध्ये यायची. आता शाळांची संख्या वाढली आणि शाळांची संख्या वाढल्यामुळे काय झालं, मुलं विभागली गेली आणि ऑटोमॅटिक मुलांची म्हणजे पटावर त्याचा परिणाम झाला.
सर, तुम्ही मुख्याध्यापक व्हायचं का ठरवलं?
ठरवलं नाही असं मी, म्हणजे पदोन्नती मला मिळाली, माझी सर्व्हिस जास्त झाल्यामुळे मला मुख्याध्यापक हे पद मिळाले शासनाकडून. परंतु मुख्याध्यापक पद मिळाल्यामुळे काय होतंय की आपल्या जी शाळेत ज्या मनामध्ये ज्या आपल्या काही कल्पना असतात त्या कल्पना आपल्याला सत्यात उतरवण्यासाठी संधी मिळते.
आम्हाला चांगले विद्यार्थी होण्यासाठी काय करावं करायला हवे?
महत्त्वाचं म्हणजे चांगले विद्यार्थी घडण्यासाठी जी आपली घटना आहे, त्या घटनेनुसार आपला देश चालत असतो आणि त्या घटनेचीच पूर्ण कल्पना किंवा त्याची पूर्ण नियमाची माहिती आपल्याला असली पाहिजे. घटनेच्या नियमाप्रमाणे जर गेलो, तसं शाळेचे सुद्धा काही नियम असतात, शाळेच्या नियमाने आपण गेलो तर आपल्या जीवनामध्ये म्हणा किंवा प्रत्येक कामामध्ये ही नियमाप्रमाणे आपण जर त्या नियमांचं पालन केलं, त्याप्रमाणे आपलं वर्तणूक जर आपली राहिली तर ते आपलं जीवन हे सुखी आणि समृद्ध होऊ शकतं.
सर, तुम्ही आम्हाला तुमचा अनमोल आहे वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
वेळ. धन्यवाद.